नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी राव पाटील. मी शाहू महाराजची गोष्ट सांगणार आहे. एक बाई होती, ती तिच्या पतीला जेवण घेऊन जात होती वावरामध्ये. घोडेवाला येत होता तिकडून. तर तो घोडेवाला बोलतो की ती बाईला, इथे हॉटेल बिटेल आहे का? ती बोलते, नाही, तुमचा घोडा आहे हे घोडा जवळ बांधून द्या, मी तुम्हाला जेवण देते. मग तिने एक धिंद्र दिलं, दोन धिंद्रे दिले, तीन धिंद्रे दिले आणि तो बोलला घोडेवाला की तुमच्या पतीला काय घेऊन जाईल तुम्ही? ती बोलली की माझं घर जवळच आहे, मी दुसरं पण घेऊन जाईल. लगेच उद्या त्याचे शिपाई आले आणि बोलले की तुम्ही उद्या कोणत्या माणसाला जेवण दिलं होतं काय? ती बोलली की हो, काय चुकी झाली का? तो बोलला, नाही नाही, तुम्हाला दरबारात बोलवलंय. मग ते तिच्या पतीन ती दरबारात गेली आणि तो तिथे खुर्चीवर शाहू महाराज बसलेले होते. तर तो शाहू बोलला की हे घे साडी आणि तुझ्या माणसाला कपडे. अशा बायांनी भारतचं नाव मोठं केलेलं आहे. धन्यवाद.